नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गाईच्या दुधाचं किंवा पाण्यासारख्या पातळ दुधाचं सुद्धा अगदी सुरीने कापता येईल, म्हणजे अगदी आईस्क्रीमसारखं घट्ट दही बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण दूध ओतूया. तर इथे अर्धा लिटर पॅकेटमधलं गाईचं दूध घेतलेलं आहे. आज आपण अर्ध्या लिटर दुधाचं दही लावणार आहोत. आता हे दुधाचं भांडं आपण गॅसवर उकळी आणण्यासाठी ठेवूया. तर सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे दुधाला पटकन उकळी येईल. तर गाईचं दूध हे म्हशीच्या दुधापेक्षा पातळ असतं, पण आज मात्र आपण याचं घट्ट दही बनवणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे बघू शकताय अगदी दोन तीन मिनिटातच दूध चांगलं गरम झालेलं आहे आणि आता त्याला उकळी येत आहे. आता गॅस पटकन बारीक करायचा व एका चमच्याने किंवा पळीने हे दूध ढवळून घ्यायचं, नाहीतर काय होईल, दूध पटकन उतू जाईल. तर आता हे दूध आपल्याला दोन ते अडीच मिनिटं असंच मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. जर म्हशीचं दूध असेल तर दीड ते दोन मिनिटं उकळून घेतलं तरीही चालेल. म्हशीचं दूध इतकं पातळ नसतं, पण गाईचं दूध बघू शकताय खूपच पातळ असतं. गाईच्या दुधामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्यामुळे हे दूध पातळ असतं. तर उकळी आणल्यामुळं काय होतं, यातील पाणी कमी होतं हे व हे दूधसुद्धा थोडंसं दाटसर बनतं. म्हशीचं दूध हे थोडंसं दाटसरच असतं, त्यामुळे म्हशीच्या दुधाला जास्त आटवत बसण्याची गरज नसते. जर गाईचं दूध वापरत असाल तर दोन ते अडीच मिनटं याला उकळवत ठेवावं लागेल व म्हशीचं दूध वापरत असाल तर फक्त दीड दोन मिनटं उकळवलं तरीही चालेल. जितकं आपण हे दूध चांगलं उकळून घेऊ तितकं घट्ट दही लागतं, पण जास्त उकळत बसण्याची गरज नाही. तर आता इथे बघू शकताय जवळजवळ दोन मिनटं झालेली आहेत आणि दूधसुद्धा थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे दूध थोडंसं दाटसर बनलेलं आहे. आता गॅस बंद करायचा व हे दूध आपण खाली उतरवून घेऊया. आता हे दूध खूप गरम आहे, तर हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यावं लागेल. पण जर आपल्याकडे इतकाही वेळ नसेल तर दूध लवकर थंड व्हावं म्हणून एक काम करायचं. तर त्यासाठी दुधाच्या या भांड्यापेक्षा एक मोठं भांडं घ्यायचं. तर इथे मी स्टीलची बुट्टी वापरलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं व पाण्यामध्ये हे दुधाचं भांडं ठेवून द्यायचं व अधूनमधून हे पाणी बदलत राहिलं तरीही चालेल, त्यामुळे लवकर हे थंड होईल. पण अजून घाई असेल तर फ्रीजमधलं पाणी वापरलं तरीही चालेल. तर अगदी कोमट होईपर्यंत हे वाट पाहायची, पूर्णपणे थंड नाही करून घ्यायचं, कोमट लागलं पाहिजे म्हणजे आपल्या हाताला ते सहन झालं पाहिजे, इतकं कोमट हवं. आता हे छान कोमट झालेले आहे, अगदी पाच सहा मिनिटातच कोमट झालेलं आहे. आता यानंतर याचं दही लावायला घेऊयात.
तर इथे मी दोन भांडी वापरलेली आहेत, दोन्ही मातीचीच आहेत. आपण स्टीलच्या भांड्यात सुद्धा हे दही लावू शकतो. तर दोन भांड्यात दही का लावते, तर पुढे जाऊन अजून एक गंमत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता काय करायचं, थोडंसं विरजण यामध्ये टाकायचं. तर माझ्याकडे खूप कमी आहे, पण काही नाही, याचं दहीसुद्धा अगदी छान लागतं. आई म्हणायची दह्याचा एक थेंब जरी दुधात पडला तरी त्याचं दही तयार होतं. तर इथे थोडंसं दही घेतलेलं आहे आणि ते असं थोडंसं सगळीकडे पसरवून घ्यायचं. तर फक्त इथे आपण तळालाच हे दही पसरवून लावतोय, पूर्ण भांडं दह्याने भरलं पाहिजे असं काही नाही. तर हे पहा, आता यानंतर यामध्ये कोमट झालेलं दूध ओतायचं. तर पूर्ण भांडं भरून आपण हे दूध ओतूया. तर हे पहा, आता यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की ज्यानं दही आपलं एकदम छान होतं ते म्हणजे हे दूध चांगलं घुसळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे व्हिस्कचा किंवा रवीचा वापर करायचा. हे अशा पद्धतीने दूध चांगलं ढवळून म्हणजेच घुसळून घेतलं तर जे आपण विरजण यामध्ये टाकलं ना ते पूर्ण दुधामध्ये अगदी एकजीव होतं व यामुळे दही अगदी छान तयार होतं. जसं आपण ताक घुसळवतो ना अगदी त्याच पद्धतीने चांगलं दूध घुसळवून घ्यायचं. वरती असा त्याला फेस आला पाहिजे, इतकं चांगलं हे घुसळवून घ्यायचं. तर इथे माझं छोटं पिल्लू म्हणजे माझा मुलगा मला मदत करत आहे आणि बघू शकताय किती छान असं त्यानं हे दूध घुसळवून घेतलेलं आहे, चांगला फेस आलेला आहे. तर आता यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि एका उबदार ठिकाणी, तर आता उन्हाळा आहे त्यामुळे कुठेही बाजूला ठेवून देऊ शकतो, पण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात मात्र हे उबदार ठिकाणी ठेवायचं, म्हणजे गॅस शेगडीच्या बाजूला वगैरे हे ठेवून द्यायचं.
छोट्यांचं थोडंच येतं.
तर सहा ते आठ तास असंच बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण दुसऱ्या भांड्यात ही दही लावूया. तर यामध्येही थोडंसं विरजण टाकायचं आणि उरलेलं सर्व दूध आता यामध्ये ओतते. तर अर्धा लिटर दुधामध्ये बरोबर ही दोन्हीही भांडी भरलेली आहेत. आता हे दूध सुद्धा चांगले घुसळवून घेऊयात. तर चांगला फेस येईपर्यंत घुसळवून घ्यायचं. आता यावर सुद्धा झाकण ठेवून हे सुद्धा बाजूला ठेवून देऊयात. तर आता हे मी रात्री बनवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपलं दही कसं लागलेलं आहे. तर इथे बघू शकताय किती मस्त दही लागलेलं आहे. तर हे पहा, भांडं मी आडवं करते तरी सुद्धा अगदी दही बघू शकताय अगदी मस्त राहिलेलं आहे. तर हे पहा, जरासुद्धा इथे पाण्याचा थेंबही दिसत नाही. तर बघू शकताय खूप छान असं हे दही लागलेलं आहे. आता दुसऱ्या भांड्यातलं सुद्धा आपण पाहूया. तर हे पहा, यामध्ये सुद्धा पाण्याचा एक थेंबही दिसत नाही आणि किती घट्ट आणि छान दही लागलेलं आहे इथे पाहू शकताय.
तर आता इथे दोन्ही भांड्यांमध्ये दही लावलेले आहे. तर कधी कधी आपल्याला ताकासाठी थोडंसं आंबट दही लागतं, तर काय करायचं, जे दही गोड हवं आहे ते दही लागल्यावरती सकाळी लगेचच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जे दही आपल्याला आंबट हवं आहे ते दही फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, ते बाहेर असंच ठेवून द्यायचं. आता हे दही आपण थोडंसं प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकताय अगदी आईस्क्रीमसारखं हे दही वाटत आहे, हो ना. बघू शकता किती घट्ट दही लागलेलं आहे, ते सुद्धा गाईच्या दुधापासून आपण बनवलेलं आहे. आता हे दही आपण सुरीने कापून पाहूया, खरंच किती कट होतंय का. तर बघू शकताय किती मस्त असं सुरीने कट होत आहे, जसं की या व खरवसाच्या वड्या कट होत आहेत असं वाटत आहे, हो ना. तर बघू शकताय आता हे दही आपण थोडंसं खाऊन पाहूया, म्हणजे चवीला कसं झालेलं आहे ते समजेल. वाव, मस्त, अगदी गोडसर दही झालेलं आहे, अजिबात ते आंबट झालेलं नाही. तरी ते दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा मी कट केलेलं आहे. तर किती छान असं हे दही कट होतंय, त्याच्या वड्या पडतात, इतकं घट्ट दही तयार होतंय. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील.